नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, मित्रांनो, अ, घाडगे सर भेटलेले आपल्याला, तर इथे वासरू पाहिलं तर त्या वासराची माहिती आपण घाडगे सरांकडून जाणून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
आज अ, एक युट्यूबर नाही तर एक बैलगाडी मालक तुम्ही म्हणून आलाय, तुम्ही काय काय सांगाल त्याबद्दल?
हा, अ, अकरा नंबर गटात पाहिले, अ, चांगलं पाहिलं वासरू.
बर. हा.
अ, विसापूरचा जपान होता उजवीला ना हा डावीना, हा डावीनं चांगला पळतो.
बर बर.
चार फेरं झाले, पाचव्या फेऱ्याला पहिलंच मैदान मग पहिल्यांदाच आणला वासरू. वळू म्हणून आणलेला आहे, फक्त ते चांगलं पळल म्हणून आपण म- हे काय पळवायसाठी घेतलेलं नाही, वळू म्हणून घेतलेलं आहे.
बर बर.
आणि चांगल्या वळूच्या पायदाशी व्हावेत ह्या उद्देशाने त्याला घेतलेलं आहे. आणि ते पळल असं मला वाटलं म्हणून म्हणलं बघूया पळतंय का, तर ते पळतंय चांगलं.
हा. आज कसं वाटलं, म्हणजे एक अ, प्रकारे अ, पहिलाच अनुभव तुमचा म्हणावा लागेल की बैलगाडी मालक म्हणून स्वतःच वासरू आहे आणि खाली अ, झोपून चाललेला, त्यावेळेस काय एक प्राऊड फिलिंग कुठेतरी वाटते की बाबा आपलं वासरू पळणार आणि ते ब- डोळ्यानं क्षण कॅमेऱ्यातनं टिपताच तुम्ही डोळ्यानं क्षण कशा पद्धतीने टिपलेलं तो?
हा हा हा. अ, सर्व लोक सहकार्य केलं.
बर.
पहिल्यांदा झालं सुट्टीला बबलू ड्रायव्हर होतं, प्रशांत ड्रायव्हर होतं, जीवन ड्रायव्हर होतं, मंगेश ड्रायव्हर होता चिचणीचा, म्हणजे ड्रायव्हर चार पाच सुट्टीलाच होतं.
बर. बर.
सुट्टी मेकर निखिल होता.
हा.
असे बरेचसे जण तिथल्या तिथं जमा झाले होते. सुट्टी झाली, सुट्टीला फक्त हे वासराला अजून म- माहिती नाही सुट्टी कशी असते उटी.
बर बर.
तिथं थोडी चढली, मग वासराकडे गाडी गेली, मग पुन्हा वा बैल कट केल्यावर बैलाकडे गाडी गेली आणि मग सरळ लागली.
बर.
तोपर्यंत एक दोन तीन टांग्यानं गाड्या पुढे होत्या, पण ते दोन तीन टांग्याचं अंतर कव्हर केलं निकाल रेषेपर्यंत.
कव्हर केलं. हा.
मग पाहिली चांगली, म्हणजे अकरा नंबर गटामध्ये पाहिली.
हम्म. अ, पण
कमेंट करून नक्की सांगा वासरू कसं पाहिलं मग.
अ, सर, अ, मला वाटते अ, काय काय असं गटाला दोन नंबर करणं पण महत्वाचं असते, कारण अ, एक अ, क- काय का होईना पहिलं मैदान आहे त्याचं, अ, वासरू सरळ पण अ, काय काय वेळेस पायाला मुश्किल होते, काय सांगाल त्याबद्दल?
हा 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 हा. मग ह्यासाठीच आपण जेव्हा म्हणजे नियोजन केलं की म्हणलं जर समजा आ- आठ गाड्या सुटल्या तर कमीत कमी पहिल्या चार गाड्या तरी आलं पाहिजे.
हा.
पण आपल्या अपेक्षेच्या पुढे ते उतरलं, दोन नंबरला उतरलं आणि त्यानं म्हणजे चांगलं अंतर कव्हर केलं त्यानं.
बर.
माग राहिली होती गाडी तरी पण पुढं पुढं कव्हर केलं ते.
सर, हिरा कुठून सापडला आणि वासराची पारख कशा पद्धतीने केली?
अं, हे वासरू आहे ना बिरू घुले यांचा एकसठ फाटा माळशिरस, त्यांच्याकडून आपण विकत घेतलं एक्क्याऐंशी हजाराला.
बर बर.
ते बिरू घुले एक फोटो अथर्वला पाठवला होता. आपलं इंस्टाग्राम चालू होतं, त्या पोराला पाठवला होता, त्यानं मला पाठवला. मग मी बघितला, म्हणलं चांगलं वासरू आहे, हे वासरू आपण बघायला जाऊया म्हणलं.
बर.
मग आपण दुसऱ्या दिवशी बघायला गेलो, ते आवडलं आपल्याला, आपण मागितलं ते. तिकडे गेलो ना दुसऱ्या दिवशी जाऊन ते वासरू घेतलं. एक्क्याऐंशी हजाराची खरेदी आहे, वळूसाठी घेतलेलं आहे आपण.
हा.
फक्त ते चांगलं पळलं असं वाटतंय म्हणून त्याला पळवाय आणलं. पहिलंच मैदान आहे, पण अपेक्षेपेक्षा चांगलं पळालं.
हम्म. चांगलं पळालं.
कारण हा निकालला पळ हातात होता निकाल रेषेला, चांगलं पळतंय.
हा. सर, तुम्ही म्हणाल तसं खिलार पहिल्यापासून तुम्हाला खिलार जनावर जास्त आवडतात म्हणजे, तर खरेदी त्यावरूनच झाली का खिलारच घ्यायचंय बाबा, म्हैसुरी नको?
हा हो हो खिलार आणि ते पण जातीवंत म्हणजे चांगल्या ब्लड लाईनच घ्यायचं होतं आपल्याला. हे वासरू तिकोंडी राजाचा नातू आहे.
बर. तिकोंडी राजाचा नातू, त्यानं बरीचशी म्हणजे नाव त्याचं भरपूर आहे आणि बरीचशी वासरं घडवले त्यानं म्हणावं लागेल.
हा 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 मग ते चांगल्या पायदाशी पडलेले आहेत, त्यातलं ते आहे.
हम्म.
आणि
आई कुठली आहे तिची, कसं काय?
आई बिरू घुलेकडे मोठा सोन्या होता पहिला, हम्म त्याच दावणीचा ह्यो आहे.
बर. हा.
आणि त्यांनी सांगितलं सोन्याच्या बहिणीचा ह्यो आहे.
बर.
त्यांनी सांगितलं की हे मला माहित आहे की तो मोठा सोन्याचा भाचा आहे. बिरू घुले म्हणले म्हणून मी पण म्हणतो की ते सोन्याचा भाचा आहे, कारण मी पण एवढे जास्त डिटेल मध्ये नाही गेलो म्हणा.
बर. म्हणजे आपल्या मोठ्या सोन्याचा.
हा मोठ्या सोन्याचा बरेच जण म्हणले त्याचा चेहरा सोन्यागत दिसतो, बरेच जण बोलतात.
बर. हा. म्हणजे आता बा तुम्ही अड्ड्यात आलेलं त्यावेळेस बरेच जण म्हणाले की सोन्यासारखा दिसतोय चेहरा.
हा हा चेहरा दिसतो म्हणजे.
बर.
आणि चांगल्या ब्लड लाईनचा वळू म्हणून आणलाय आपण, वळूसाठी चांगला
पण शर्यत क्षेत्र पण नाव करणार शंभर टक्के तुमचं. हा, कारण आज स्पीड पाहिलं अकरा रुपये गटात जबरदस्त पाहिलं, दोन नंबर उतरले ते पण टाकाटाकीमध्ये झाले लढत असंच म्हणावं लागेल.
करेल तो पळतोय म्हणल्यावर कर. हा हा हो हो
सर, आता नियोजनाकडे येतो.
हा हा हा
आज पहिलंच नियोजन होतं, काय अडचणी वगैरे सामना करावा लागला का की बाबा कशा पद्धतीने नियोजन झालेलं?
नियोजन होत नाही. वासरांना बैल द्यायला लोकांना म्हणतात नाही म्हणतात, वासराला बैल देत नाही सहसा.
हा. बर.
आपलं वासरू कसं पळतंय ते पहिलं दाखवायला लागतं. म्हणजे समजा आत्ता पळालं, आत्ताच्या व्हिडिओ मध्ये लोकांना दिसेल की हे पळतंय, मग आता चांगली बैल भेटतील आपल्याला.
हम्म.
मग ड्रायव्हर चांगला पाहिजे.
सर्व सर्व लिंकिंग लागायला लागतं, त्याशिवाय आपलं म्हणजे एक प्रकारे वासरू त्या पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या क्षमतेनुसार पळत नाही.
हा ह्याच्यात महत्वाचे बघा, पैऱ्याचा बैल, ड्रायव्हर, सुट्टी मेकर हे तीन तर महत्वाचे आहेत बघा.
ते स्तंभ आहेत म्हणावं लागतील तीन तिन्ही.
हा, बाकी सगळं मग ते उन्नीस बीस झालं चालतंय सगळं, पण हे ड्रायव्हर, पैऱ्यातला बैल आणि सुट्टी मेकर ह्याच्यात सगळा खेळ आहे बघा.
पण ड्रायव्हर, आपलं नियोजन. हम्म सर, आता अ, घरामध्ये ज्यावेळेस वासरू हे केलं, ज्यावेळेस अड्ड्यावर चाललेलं, अ, वहिनींच्या काय प्रतिक्रिया होत्या ते सांगा, कारण पहिलंच मैदान, त्यांना पण एक मनामध्ये कुठे ते उत्सुकता असणार की बाबा अ, सर पहिल्यांदा चालला अड्ड्यावर, आज कसं काय, म्हणजे काय काय घरातलं काय वातावरण होतं ते सांगा जरा.
हा हा, ते त्याची ओवाळणी करूनच आणलं, म्हणजे ओवाळला त्याला आणि आणला.
हा अ, सर, आता ह्याच्याबद्दल सांगा, वासराबद्दल, कुठल्या खांदी पळतं आणि कशा पद्धतीचा पळ आहे त्याचं?
हे डावीनं चांगलं पळत.
बर.
आपण चार फेरं काढलं, दोन उजवीनं काढलं, दोन डावीनं काढलं.
बर.
डावीनं चांगलं पळतंय म्हणून आपण पाचव्यांदा मैदानात डावीनच पळवलं.
हम्म. बर.
आणि ते डावीनं चांगलं म्हणजे डावा खांदीचा चांगला बैल होले.
मोजता पण येणार नाही तेवढी वासरं तुम्ही उजेडात आणलीत सर, अ, तरी पण पायऱ्याला अडचण येते म्हटल्यावर अवघडच काम आहे म्हणावं लागेल.
पायऱ्याला कोणाला पण अडचण येणार, कोण आहे तुम्ही बघा, मोठ्या लोकांना येतात, मग बाकी सामान्यांचा विषय नाही.
हा हा.
ते काय होतं, थोडस अपेक्षा मोठ्या असतात लोकांच्या सगळ्यांच्याच, म्हणजे आपल्याला वाटणार चांगला बैल भेटावा, त्यांना वाटतं आपल्याला त्यांच्यापेक्षा चांगला भेटावा, ह्याच्यात ते बसत नाही.
अ, आता किती महिन्याचे वासरू आपलं?
हे दीड वर्षाचं आहे.
दीड वर्षाचे.
हा, आदतच आहे ते, एक अजून सात आठ महिना आदतच राहील.
आदतच आहे अजून. हा, म्हणजे अ, जास्त पळवत नाहीये तुम्ही, त्यामुळे त्याला काय विषय नाही म्हणजे.
नाही ते दीड वर्षाचं, एक सव्वा दोन वर्ष होईपर्यंत ते दात लावत नाही.
बर बर बर. साधारणतः आता नियोजन कशा पद्धतीने पुढचं असणार आहे की आता सध्या पहिलंच मैदान खेळला तुम्ही, तर कशा पद्धतीने तुम्ही अनुभवाचा नक्की शंभर टक्के फायदा होईल, पण कशा पद्धतीने तुमच्या डोक्यात कसं प्लॅनिंग आहे, म्हणजे किती दिवसांनी काढायचं आणि पुढचं त्याचं भवितव्य कसं बघताय?
हा हा, आपण ह्याला व्यायाम महत्वाचा, व्यायाम महत्वाचा, आणि त्याला वळू म्हणून घडवायचा आहे आपल्याला.
बर.
त्या हिशोबानं काय त्याला लय दात पळवायचं नाही, दहा बारा दिवसानंच पळवायचा, महिन्यात लय लय तीन वेळा पळवायचा.
म्हणजे महिन्याची तीन महिने झाली तर बस समाधान आहे.
हा हो हो.
अ, सर, अ, आता बैलगाडी मालक म्हणून एक अ, सर्वोच्च शिखराला अ, शिखर गाठायचंय तुम्हाला शंभर टक्के मनामध्ये आहेच, पण त्याची तयारी कशा पद्धतीने करून घेणार आहे की आहे का मनामध्ये इच्छा की बाबा आपलं पण शंभर टक्के वासरानं शंभर टक्के नाव आहेच तुमचं या बैलगाडी क्षेत्रामध्ये, पण ऍज अ बैलगाडी मालक म्हणून?
हा हा हा, बैलगाडी मालक म्हणून आपल्याला टॉपला नाही जायचं बरं का, आपल्याला वळू मालक म्हणून टॉपला जायचं आहे.
हा.
म्हणजे आपले असे म्हणजे आहे की टॉपचे वळू आपल्याकडे असावं आणि आपल्या हातून चांगल्या पैदाशी व्हाव्यात, या मेन उद्देश आहे आपला.
हम्म.
त्याच्यात पळायचं गुण आहेत म्हणून पळवाय आणलं बरं का. ते काय आपल्याला पळवायचे ह्याच्यातच करिअर ह्याचं करायचं अशातली गोष्ट नाही. ते पळल असं मला वाटलं म्हणून त्याला पळवलं. पण पळतो तो, लय शहाणा बैल आहे तो, लय शांत असतं.
स्वभाव कसा आहे त्याचा? शांत आहे, शांत आहे एकदम.
आता बाई बांधून आत उभा केलाय, एकदम शांत उभा.
हम्म. एकदम शांत आहे, काय विषय नाही. आणि ह्याच्यासोबत आता दावणीला किती आहेत वासर वगैरे कसं?
अजून एक आहे, तो काम्याचा नातू एक आहे, तो पण वळूसाठी आणलेला आहे.
हा. बर.
हम्म, तो शंखचा सोने आहे, त्याची पैदास आहे.
आणि हा, गाय वगैरे कशी? गाय किती आहेत?
गाय तीन आहेत.
तीन गाय आहेत.
हा
म्हणजे एक मनापासून तुमचे म्हणजे एक प्रकार लक्ष्मीच आहे म्हणावं लागेल घरी.
हा हा खिल्लारवरतीच काम करायचं, त्याच्यात वेगळा आनंद आहे.
हा सर, आनंदाचं काय सांगाल? म्हणजे एक अं, पहिल्यापासून तुम्ही या क्षेत्रामध्ये आहे आणि खिलारला भरपूर महत्व देता तुम्ही, काय सांगाल?
हा, ते काय म्हणा, आनंद पहिली गोष्ट मानण्यात असतो. ते तुम्ही कशात आनंद शोधताय त्याच्यात आहे. आपल्याला एक खिलारमध्ये बरं वाटत.
हम्म, एक समाधान वाटतं म्हणजे.
आणि हे लय रॉयल असतात, मालकाशी आहे ना, लय प्रामाणिक असतात. तुम्ही जेवढा त्याच्यावर जीव लावणार ना त्यापेक्षा जास्त ते तुमच्यावर लावतात.
सर, आता जर समजा एखाद्याला पायरा करायचा असेल तुमच्याशी, सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा, आणि त्याचा बैल पळत असेल तर तुम्ही त्याला पायरा द्याल का?
हा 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 पहिली गोष्ट त्यांनीच आपल्याला द्यायला पाहिजे. आपण द्यायला काय आपलं वासरू आहे, बैलवाली देत नाही ते वासरू काय कोणी देत.
हा
फक्त काय लय पळवायचं नाही त्याला, देतच नाही.
हा, देत नाही गाई कालवड वगैरे.
प्रत्येक जण म्हणजे ज्याच्याकडे एक आहे तो म्हणतो नाही दोन करायचे मला, ज्याच्या दोन आहे तो म्हणतो तीन करायचे, ज्याच्याकडे नाही ते पण म्हणतो मला काय पाहिजे दावणीला.
हा.
आणि बाकीचे उद्योग वाढले ना, तीन गाय आहेत, दोन खोंड आहेत.
हम्म. पशुखाद्याचं पण तुमचं काही डोक्यात चाललंय का? कारण मी परवाची मुलाखत बघितली, त्यामध्ये तुम्ही काहीतरी बोलत होता, सोयाबीन मला लागणार आहे, तर त्यावरनं विचारतोय, मला काही माहित पण नाही, काय सांगाल म्हणजे काय?
हा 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 ते आहे ना, आपण पशुखाद्य आणणार आहे की सर्वसाधा सर्वसाधारण साधारण लोकांना परवडेल ह्या किमतीत आणायचं आहे.
बर.
मग समजा एक उदाहरण पंधराशे रुपयाला बॅग बसेल ती ती बॅग आपण आणायची आणि ती चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरून आणायचं.
हम्म.
रॉ मटेरियल शेतकऱ्याकडनं घ्यायचा आणि ते आपण सगळं मिक्स करून
एक प्रकारचं फीड तयार करायचे जनावरांसाठी.
आणि ते कोणत्याही जनावराला चालेल, म्हणजे ज्याची तब्येत सुधारवायची आहे ना त्याला ते चालणार, तब्येत सुधारणार त्यानं.
अं, एक प्रकार चांगलंच आहे खिलार जनावरांसाठी आणि क्षमता पण वाढणार त्यांची पळायची शंभर टक्के.
हा हा ते पळाव असेल म्हणा, मग पळायला बी चालेल, त्याची ताकद वाढेल.
हम्म.
गायी असतील, बाकीचे खोंड असतील, याच्या गाई शेळ्या सगळ्याला चालेल ते.
मी समाधान आहे ना सरच?
हो हो, मग चांगलं.
शंभर टक्के.
मी तर म्हणलं तर पहिले चार गाड्यात आपली गाडी उतरावी आणि दोन नंबरला उतरली आणि चांगलं म्हणजे पळून उतरली.
होय. अं, आता भविष्यामध्ये तुमचं वासरू कुठल्या बैलांसोबत पाहायला तुम्हाला आवडेल असं तुम्हाला वाटतंय?
असं काय नाही, चांगला उजवीचा बैल पळणारा कुठला पण असू द्या, की तो चांगला पळतो त्याला ह्यो डावीनं चांगलाच पळणार शंभर टक्के, आणि ती गाडी लय जोरात पळणार.
शंभर टक्के पण.
उजवीचा ठाम बैल पाहिजे असं.
हम्म. सर दिले आणि नक्कीच वासरू तुमचं भविष्यामध्ये शंभर टक्के नाव करेल हीच आशा करतो आणि मुलाखत थांबवतो.